नाशिकमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. 19 वर्षीय निकिता पाटील ही दुपारच्या वेळी घरात आईसोबत बसलेली होती. दुपारी 12:30 वाजताची ही घटना आहे. ती तिच्या खोलीत जाण्यासाठी निघाली असता पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. निकिता रवींद्र पाटील, वयवर्ष 19 असं मयत तरुणीचं नाव असून ती मुख्य बाजारपेठेतील साने गुरुजी संकुलात प्रसिद्ध असलेल्या रामभाऊ चहावाले लिबर्टी टीचे संचालक रवींद्र रामकृष्ण पाटील यांची कन्या होती. भालेराव नगरात त्यांचं घर असून सोमवारी दुपारी 12:30 वाजता ती व तिची आई घरात दोघेच असताना निकिताने तिच्या रूममध्ये छताच्या पंख्याला गळफास घेतल्याने तिची प्राणज्योत मालवली. अर्ध्या तासाने ही घटना तिच्या आईच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी मोठा आक्रोश केला. रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. गतवर्षी अखेरच्या वर्षाला असताना नुकतीच ती परीक्षा दिल्यानंतर सुट्ट्या लागल्याने अमळनेरात आली होती. शनीपेठ इथे तिच्या काकांकडे नुकत्याच झालेल्या विवाह सोहळ्यात देखील निकिताने आनंदात मौज मजाही केली होती. असे सारे काही अलबेल असताना तिने आत्महत्येसारखा कठोर निर्णय का घेतला याचं कारण मात्र गुलदस्त्यातच राहिलंय. या घटनेने तिच्या कुटुंबांना मोठा धक्का बसलाय.